सगळे IT park चाललं बाहेर, माझ्या पुण्यातनं, महाराष्ट्रातनं बाहेर, महाराष्ट्रातनं बाहेर.
महाराष्ट्रातून उद्योग बाहेर जात नसल्याचा दावा करणाऱ्या भाजप शिंदे सरकारला उपमुख्यमंत्री अजित पवारांनी जोरदार झटका दिलाय. हिंजवडीतील अतिक्रमण हटवण्याच्या पाहणीसाठी सकाळी 6 वाजता दाखल झालेले अजितदादा अचानकच सरकारविरोधी विधान करत चर्चेत आलेत. हिंजवडीचे सरपंच मंदिर तोडू नका, 50 वर्ष जुनं आहे असं विनवणी करताच दादा भडकले. त्यांनी थेट म्हटलं, सगळ्या IT कंपन्या बाहेर चालल्यात, तुम्ही काय सांगता? याच वाक्यातून दादांनी सरकारच्या दाव्यांना छेद दिला आणि महाराष्ट्रातून उद्योग गुजरातसह इतर राज्यात गेले असल्याची अप्रत्यक्ष कबुलीच दिली.
आपलं वाटोळं झालं, आपली हिंजवडीची सगळे IT park चाललं बाहेर, माझ्या पुण्यातनं, महाराष्ट्रातनं बाहेर. काही तुम्हाला पडलेलं नाहीये. बेंगलोरला, हैदराबादला कशाला मी सकाळी 6ला येऊन इथं बघतोय, ह्याच्यामुळेच बघतोय. मला कळत नाही, माझी लोक नाही, परंतु ते केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आम्ही कुठं तुम्हाला बारामती कॅमेरा बंद करा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अनेकदा ठामपणे म्हणाले होते, उद्योग कुठे गेले नाहीत. मात्र आता सरकारमधीलच दुसरे उपमुख्यमंत्री वेगळंच चित्र दाखवत आहेत. दादांचं हे वक्तव्य सरकारसाठी मोठी अडचण ठरू शकतं. विरोधकांनी आधीच आरोप केले होते की राज्यातून अनेक मोठे प्रकल्प गुजरातकडे वळाले. आता त्यावर शिक्कामोर्तब दादांनीच केल्याचं चित्र निर्माण झालंय. राज्याच्या अर्थमंत्र्यांच्या तोंडून सत्य बाहेर आलंच. आपलं वाटोळं झालंय हे अजितदादा यांनीच मान्य केलंय हे उत्तम. फक्त कॅमेरा बंद केल्यानं सरकारचं अपयश लपून राहत नाही. परराज्यात गेलेले उद्योग, ढासळलेली कायदा आणि सुव्यवस्था, इन्फ्रास्ट्रक्चरची लागलेली वाट, ट्रॅफिक मॅनेजमेंट नाही, भिकारी झालेलं सरकार, मंत्री आणि सत्ताधारी आमदारांचे बेधुंद वागणं हे या राज्याचं वाटोळं होण्यासाठी कारणीभूत आहे आणि हा तुमचाच कारभार आहे. ही सर्व परिस्थिती आणि विकासाचा खोटा ढोल तुम्ही वाजवताय हे सत्य जनतेला पण आता दिसत आहे. महायुतीच्या विकासाचा भकास चेहरा अर्थमंत्री अजितदादांनी समोर आणला यासाठी त्यांचे आभार, असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. आता हे वक्तव्य केवळ एक संतापाचा क्षण होता की त्यामागं काही ठोस असंतोष आहे? भाजप शिंदेगट सरकारमध्ये अजित पवारांची भूमिका पुन्हा चर्चेत आली आहे. एकंदरीत अजित पवारांच्या एका विधानानं सरकारची फजिती तर झालीच, पण विरोधकांच्या हाती मोठं हत्यारही आलंय. Bureau report, Maharashtra news 24.